R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
समाजाभिमुख पत्रकारितेचा वसा निरंतर जपणार, आर आर सी नेटवर्कचे संचालक बंडूभाऊ देशमुख यांची वर्धापन दिनी ग्वाही. वर्धापन दिन पाहता आर आर सी वर शुभेच्छांचा वर्षाव. आर आर सी कार्यालयात मान्यवरांची होती उपस्थिती. आर आर सीच्या चोवीसव्या वर्धापन दिनास आमदार, जिल्हाधिकारी, एसपींच्या शुभेच्छा. एअरटेलच्या नॅशनल हेडने घेतली संचालक पंकज देशमुख यांची भेट. पूर्वग्रहित अकोला पोलिसांना सुप्रीम कोर्टाची फटकार. पहिल्यांदाच हिंदू आणि मुस्लिम तपास अधिकारी करतील तपास. आरोग्य यंत्रणा सक्षम करण्याचे आरोग्य मंत्र्यांचे आदेश. रुग्णालयात स्वच्छता नसेल तर कारवाई करू, दिला दम. आता सविस्तर बातम्या. अकोला दंगलीतील हल्ल्याची चौकशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने हिंदू आणि मुस्लिम अधिकाऱ्यांची एस आय टी आज गठीत केली. अकोला पोलिसांच्या पूर्वग्रही दृष्टिकोनावर सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढत आज धर्माच्या पलीकडे विचार करण्याचा आदेश दिला. दोन हजार तेवीसच्या अकोला दंगलीतील एका हल्ल्याची चौकशी करण्यात महाराष्ट्र पोलिसांना अपयश आल्याबद्दल टीका करत सर्वोच्च न्यायालयाने आज या आरोपांची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक गठीत करण्याचे निर्देश दिले. या पथकात हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायातील वरिष्ठ अधिकारी असतील हे विशेष. न्यायमूर्ती संजय कुमार आणि सतीश चंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने अकोला दंगली दरम्यान झालेल्या एका खुनाचा प्रत्यक्षदर्शी असल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या याचिकेवर हा निकाल दिला. या व्यक्तीने आरोप केला होता की खऱ्या गुन्हेगारांऐवजी विशिष्ट मुस्लिम व्यक्तींविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आला असून तपास पक्षपाती होता. त्याने दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची आणि योग्य तपास करण्याची मागणी केली होती. एस आय टी स्थापन करण्याचे निर्देश देताना सर्वोच्च न्यायालयाने भर दिला की एकदा एखादी व्यक्ती पोलिसांचा गणवेश परिधान करते तेव्हा त्यांनी सर्व प्रकारच्या धर्म, जात इत्यादींवर आधारित पूर्वग्रहांकडून दूर असले पाहिजे आणि कायद्यानुसार आपले कर्तव्य बजावले पाहिजे. विशेष म्हणजे याचिकाकर्त्यांचा हा प्रत्यक्षदर्शी असल्याचा दावा करण्यात आला. दंगली दरम्यान त्यांच्यावर हल्ला झाल्याचा दावा आहे. सर्वोच्च न्यायालयात मोहम्मद अफजल मोहम्मद शरीफ यांनी याचिका दाखल केली होती.
अकोलेकरांबरोबर वऱ्हाडातील प्रत्येक जिल्ह्यात आर आर सी नेटवर्क पोहोचले आहे. समाजाभिमुख पत्रकारितेचा वसा आर आर सी नेटवर्क जपत आहे, तो निरंतर जपला जाईल असा दृढ विश्वास आर आर सी नेटवर्कचे संस्थापकीय संचालक प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख यांनी आज व्यक्त केला. चोवीसव्या वर्धापन दिन सोहळ्यात त्यांनी हे मत व्यक्त केले. सिटी न्यूज सुपरफास्टचे वाचक आणि आर आर सी न्यूजच्या दर्शकांसाठी निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता आम्ही कायम ठेवू, त्याचबरोबर लोकांच्या हितासाठी कार्य करू असा दृढ विश्वास आर आर सी नेटवर्कचे कार्यकारी संचालक प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख यांनी आज व्यक्त केला. त्याचबरोबर आर आर सी नेटवर्कच्या केबल आणि ब्रॉडबँड ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. भविष्यात असाच जलद विस्तार राज्यात करण्याचा निर्धार आर आर सी नेटवर्कचे संस्थापकीय संचालक प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख यांनी व्यक्त केला. आर आर सी नेटवर्कच्या चोवीसव्या वर्धापना दिनी त्यांच्या शुभ हस्ते केक कटिंग करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आर आर सी नेटवर्कच्या संचालिका सौ कल्पनाताई देशमुख, संजय देशमुख, पंकज देशमुख, सौ ऋतुजा देशमुख, चिन्मय देशमुख, चिरंजीव आर्यमन देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
सिटी चॅनल ज्यावेळेस चालू केलं होतं त्यावेळेस अकोल्यात तीन नेटवर्क होते. ते तीन नेटवर्क आपण टेकओव्हर करून एक आर आर सी चॅनल चालू केलं. त्या आर आर सीमध्ये भरपूरसे कष्ट झाले, सगळे झालं, पण सर्व लोकांनी आणि अकोल्यातील जनतेने भरपूर भरघोस साथ देत आपल्याला चांगली प्रगती करण्यासाठी वाव दिला. त्यामुळे स आधी सर्व अकोल्यातील आर आर सीच्या ग्राहकांना मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि सर्व कर्मचारी जे आधीपासनं माझ्या इथे होते त्यांनी आजपर्यंत मला साथ दिली आणि आता तर इंटरनेट वगैरे सगळं चालू झालेलं आहे. तर या सर्व कर्मचाऱ्यांना व आर आर सीच्या ग्राहकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
या वर्धापन दिन सोहळ्यात अमरावती, यवतमाळ, वाशिम त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात आर आर सीचा विस्तार झाल्याचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांनी सांगितले. यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आर आर सीच्या करोड दर्शकांचे आभार पंकज देशमुख यांनी मानले. भविष्यात दर्जेदार बातम्या आणि सोशल मीडिया कंटेंटवर आर आर सी कार्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सर्व दर्शकांचा मनापासून आभार की सतत चोवीस वर्षांपासून आमची साथ देत चालले आहेत आणि अशीच साथ तुमची आम्हाला नेहमीप्रमाणे नेहमीसारखीच पाहिजे. तरी सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि आम्ही पंचवीसव्या वर्षात पदार्पण करतो आहे, तर हंड्रेड पर्सेंट आम्ही तेवढ्याच जोमानी पंचवीसव्या वर्षात आम्ही आमचं पदार्पण करू आणि तेवढंच अ, जास्ती निर्भीड पत्रकारिता आणि सर्व आमचे जे इव्हेंट्स असतात ते आपल्यासमोर खूप चांगल्या अ, प्रकारे प्रस्तुतीकरण करू आणि तुमची साथ अशीच आम्हाला हवी आहे. Thank you.
आज सकाळी झालेल्या दिमाखदार सोहळ्यात आर आर सी नेटवर्कचा चोवीसवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिन सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज आर आर सी नेटवर्कच्या गांधी रोड स्थित कार्यालयात भेट देत संचालकांचे स्वागत केले आणि वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. आर आर सी नेटवर्कच्या कार्यालयात झालेल्या वर्धापन दिन सोहळ्यात राजकीय, सामाजिक, व्यावसायिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. आर आर सी नेटवर्कच्या विविध उपक्रमातील कर्मचारी यांची उपस्थिती वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार पडला. R R C cable, R R C broadband, internet, R R C construction, अॅनमोर फॅनुसेन यांचा संपूर्ण कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होता. वर्धापन दिन सोहळ्यात निहार अग्रवाल, आकाश एज्युकेशनचे गोविंद झा, भाविका मॅडम, विजय वरणकर, सुश्रुत चोपडे, प्रतीक लवटे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. वर्धापन दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यक्रम प्रमुख पल्लवी डोंगरे यांनी केले. पाहूया आर आर सी कर्मचाऱ्यांच्या उत्साहातील वर्धापन दिन सोहळ्याचे काही क्षणचित्रे. आर आर सी नेटवर्कच्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी वर्षा मीणा, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आर आर सी कार्यालयात एअरटेलचे ब्रॉडबँड फ्रँचायझीचे नॅशनल हेड शैलेश नारायणन यांनी आज भेट देत कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांना शुभेच्छा दिल्यात.
आर आर सी नेटवर्क अकोल्यात अतिशय जलद आणि माफक दरात ब्रॉडबँड आणि इंटरनेट उपलब्ध करून देत आहे. देशभरातील प्रख्यात एअरटेल टेलिकॉम कंपनीचे ब्रॉडबँड फ्रँचायझीचे नॅशनल हेड शैलेश नारायण यांनी अकोल्यात येत आर आर सी नेटवर्कच्या चोवीसव्या वर्धापन दिनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी आज सकाळी आर आर सी नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांच्याशी अर्धा तास विविध विषयांवर हितगुज केले. त्याचबरोबर आर आर सी नेटवर्कच्या भविष्यातील उपक्रमांसाठी शैलेश नारायण यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी एअरटेल ब्रॉडबँड फ्रँचायझीचे महाराष्ट्र रिजनल हेड अजित पवार यांच्यासोबत business development manager Nitin Punse, technical manager Prashant Helode यांची उपस्थिती होती. दरम्यान आर आर सीच्या आजच्या वर्धापन दिनी सोहळ्यासाठी शहरातील मान्यवरांची शुभेच्छा देत वर्धापन दिन सोहळ्यात सहभाग नोंदविला.
आणि आर आर सी चॅनल अकोल्याचं अकोल्यामध्ये फार महत्त्वपूर्ण भूमिका निभवत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम चोवीस वर्ष झाल्याच्या निमित्ताने फार फार शुभेच्छा आर आर सी चॅनलचे सर्व जे काम करतात टीम त्यांनासुद्धा, जे प्रमोटर्स आहेत त्यांनासुद्धा, की अकोल्यात ही सेवाची फार आवश्यकता होती, ते तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे.
जिल्हाधिकारी अकोलातर्फे वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. तुम्ही हा ह्याप्रमाणे चांगला काम जिल्ह्यासाठी करत राहा. लोकांपर्यंत पर्यंत ट्रस्टवर्दी आणि चांगल्याप्रमाणे न्यूज पोहोचत राहा. खूप खूप शुभेच्छा.
आज राज राजेश्वर नगरीचा खूप एक लोकप्रसिद्ध channel R R C network याचा वर्धापन दिवस निमित्ताने मी त्यांचे सर्व दर्शक, सर्व व्ह्युअर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. आर आर सी नेटवर्कची जी टीम आहे, त्यांचे संपादक, त्यांचे एडिटर्स, त्यांचे ऑन ग्राउंड जर्नलिस्ट, त्यांचे अ, सर्व मॅनेजर्स, सर्वांना खूप शुभेच्छा देतो. एक खूप चांगली ओळख अकोलामध्ये आर आर सी नेटवर्कनी निर्माण केलेली आहे, जेणेकरून जे काही जनताचे इश्यूज असतात ते नेहमी दाखवतात आणि ट्रान्सपरंटली दाखवतात. एक क्रेडिबल, इंटिग्रिटी बेस्ड असा न्यूज चॅनल अशी ओळख झालेली आहे. अ, तर असंच मी यांना विनंती करेन की जे काही ॲक्च्युअल ऑन ग्राउंड इश्यूज आहे, अ, पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री एक रिव्ह्यू करून अ, जे सत्य दाखवण्याचा एक प्रयत्न सुरू आहे आणि करत आहे, ते खूप चांगली एक बाब आहे. अ, तर हेच सुरू ठेवा आणि अ, नक्कीच अकोलाचं जे जनता आहे त्यांच्यापर्यंत जे काही चांगलं काम होत आहे, किमान जे काही ऑन ग्राउंडचे इश्यूज आहे ते नक्कीच आपले माध्यमातून अ, लोकांपर्यंत पोचत आहे. खूप अ, म्हणजे कौतुकस्पद अ, बाब आहे. तर मी आज आपले वर्धापन दिवस निमित्ताने एक अ, चांगला एक्सपिरियन्स आणि एक चांगला वेळ म्हणजे गेलेला आहे आपला न्यूज माध्यममध्ये. तर मी परत सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या जे काही यांचा आता नियोजन असतील त्याच्यासाठी खूप अजून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
R R C channel Akola यांना त्यांच्या कारकिर्दीला चोवीस वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि आता रौप्य महोत्सवी वर्षामध्ये त्यांचं पदार्पण होत आहे. त्यांच्या या दैदिप्यमान कारकिर्दीला मी आयुक्त अकोला महानगरपालिका हार्दिक शुभेच्छा देतो. शहरामधील कुठल्याही प्रकारच्या बातम्या असतील, योग्य बातमी योग्य पद्धतीने नागरिकांसमोर मांडण्याचं काम आर आर सी चॅनल अहोरात्रपणे करत आहे. त्यांची सर्व टीम सक्षमपणे काम करत असून कुठल्याही प्रकारे कोणावर अन्याय झाला तर त्याला वाचा फोडण्याचं काम या चॅनलच्या मार्फत होत आहे. त्यांच्या या दैदिप्यमान कारकिर्दीला आणि रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
R R C news channel Akola यांनी नुकतेच चोवीस वर्ष पूर्ण करून पंचवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या कालावधीमध्ये आर आर सी न्यूज चॅनलने सामाजिक, राजकीय तसेच प्रशासकीय कामांच्या बातम्या लावून वेगवेगळे प्रश्न तडीस नेलेले आहेत. या कार्याला प्रशासनातर्फे शुभेच्छा.
आरोग्याची उत्तम सुविधा मिळणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या दृष्टीने आरोग्य सेवेचे बळकटीकरण करण्यात येत आहे. उत्तम आरोग्य सुविधांसाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज येथे दिली. अकोला येथील हॉटेल आर एस येथे वैद्यकीय व्यावसायिक संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, विप्लव बाजोरिया, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर आरती कुलवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बरिराम गाढवे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर संतोष सोमानी, डॉक्टर रणजित पाटील, अभय जैन, पराग टापरे, डॉक्टर अग्रवाल आदी उपस्थित होते. आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले, महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून रुग्णालयाची देयके दर महिन्याला अदा होतील असा प्रयत्न आहे. नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक डॉक्टरांनी कार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी अकोला जिल्ह्यातील डॉक्टर उपस्थित होते. जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून विनामूल्य उपचार सुविधा उपलब्ध असून अंगीकृत रुग्णालयाची देयके नियमित अदा केली जातील. उत्तम आरोग्य सुविधांसाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज येथे दिली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
चोवीस वर्षांचा अखंड प्रवास, माहितीचा, मनोरंजनाचा आणि निष्ठेचा.
सांस्कृतिक वारसा जपणारा, सामाजिक प्रश्नांना आवाज देणारा, निर्भीड पत्रकारिता करणारा, यूट्यूबवर दोन लाखांपेक्षा अधिक दर्शकांचा विश्वास आणि सोबतच इंस्टाग्राम व फेसबुकवर करोडो चाहत्यांचा आधार. कावड महोत्सव आणि गणेश उत्सवाचं थेट प्रक्षेपण करणारं एकमेव channel R R C. R R C broadband, सर्वात वेगवान इंटरनेट सेवा आणि आर आर सी सिटी मैत्रीण, महिलांसाठी दर्जेदार कार्यक्रम. आर आर सी, माहिती, मनोरंजन आणि समाजाचा खरा साथीदार. अविरत चोवीस वर्षे सेवा आमची, करमणूक तुमची.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. गणपती विसर्जन शांततेत पार पडले, परंतु विसर्जनानंतर मूर्तीचे अवशेष नदीपात्रातून हटवणे आवश्यक आहे. महापालिका यंत्रणा आणि सामाजिक संस्थांनी देखील याकडे लक्ष दिले तर होत असलेली विटंबना निश्चित थांबेल. बाप्पा विराजमान असताना गणेश भक्त दहा दिवस सेवा करतात. हाच भाव आता विसर्जनानंतर देखील असणे गरजेचे आहे. नदीपात्रातून विसर्जित मूर्ती दूर करणे आवश्यक आहे, कारण हिंगणा परिसरात अजूनही विसर्जन व्यवस्थित न झालेल्या मूर्ती दिसतात. बाप्पांच्या अशा मूर्ती देखील तेथून हटवून योग्य जागी पुन्हा विसर्जित केल्यास सध्या दिसून येत असलेले चित्र दिसणार नाही. या बाबतीत देखील लक्ष देणे गरजेचे आहे. ही सामाजिक जबाबदारी आहे. या बाबतीत दिरंगाई होऊ नये अशी भावना देखील गणेश भक्तांतून व्यक्त केली जात आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा या प्रमुख मागणीसाठी विदर्भ महसूल सेवक संघटना बारा सप्टेंबर पासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारणार आहेत. या आंदोलनात अकोला जिल्ह्यातील सर्व महसूल सेवक सहभागी होत असून ते नागपूर येथे धरणे आंदोलनात सहभागी होणार आहेत.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा एकच मागणी, एकच मागणी, आमची मागणी पूर्ण करा, आमची मागणी पूर्ण करा.
अकोला जिल्हा महसूल सेवक संघटनेच्या वतीने प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनात सांगण्यात आले आहे की मान्यता मान्य झाल्यास सर्व कर्मचारी साखळी उपोषणास देखील बसणार आहेत. दहा सप्टेंबर काळ्या फिती लावून कामकाज आणि अकरा सप्टेंबर तालुका स्तरावर लक्षवेधी एकदिवसीय धरणे आंदोलन व बारा सप्टेंबर पासून नागपूर येथील कोराडी संकुलात बेमुदत काम बंद धरणे आंदोलन व साखळी उपोषण करण्यात येईल. संघटनेने प्रशासनात विनंती केली आहे की आंदोलनाच्या अनुषंगाने सर्व महसूल सेवकांना मुख्यालय सोडवण्याची परवानगी द्यावी. मान्यता पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचेही संघटनेने स्पष्ट केले आहे.
आज आम्ही इथे लढ्यासाठी थांबलेलो आहोत. आमचा उद्यापासून जो आहे बेमुदत विदर्भ महसूल संघटनेचा बेमुदत लढा सुरू होणार आहे. आम्हाला शासनाला एवढंच सांगायचं आहे की आम्ही प्रत्येक कामं करतो, डी बी टी म्हणा, डी बी टी म्हणा, बी एल ओचे कामं म्हणा किंवा मग तलाठींना मदत करणे म्हणा, जसं झालं जेवढे ऑनलाईनचे कामं आहेत आम्ही त्यासाठी पूर्ण पाठिंबा देतो आणि त्या त्या कामाच्या त्या कामाच्या बदल्यात आम्हाला फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपये हा एवढा कमी प्रमाणातला मोबदला आम्हाला मिळत आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की हा मोबदला आमच्या क्वालिफिकेशनच्या मानानुसार, आमच्या कामाच्या मानानुसार तरी वाढवावा आणि आम्हाला आमची जी चतुर्थ श्रेणीची मागणी आहे ती पूर्ण करावी, एवढंच आमचं मागणं आहे. आणि त्यासाठी आम्ही उद्यापासून बेमुदत धरणे आंदोलन देत आहोत. आम्ही इथे महिला प्रतिनिधी बसलेलो आहोत आणि उद्यापासून आम्ही बारा तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन देणार आहोत. आणि शासनाला एवढंच म्हणणं आहे आमचं की आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी.
आशिया कपमध्ये पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्यावरून उबाठा आंदोलनाची भाषा करीत आहेत. या संदर्भात खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सडेतोड उत्तर दिले. पाहूया नेमका काय इश्यू निर्माण झाला, त्यावर खासदार संतप्त झालेत. इतर देशाप्रमाणे भारतीय संघ पाकिस्तानी संघांशी खेळणार आहे, त्यामुळे उबाठाने आम्हाला शिकवू नये. उबाठा ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसतो त्या काँग्रेसने निषेधाचा खलिता पाठवण्याशिवाय काही केलं नाही, असे ते म्हणाले. सव्वीस अकराच्या हल्ल्यात दीडशे लोक मरण पावले तेव्हा त्यांनी निषेध केला, पण उत्तर दिलं नाही. पहलगाममध्ये पंचवीस हिंदूंची हत्या झाल्यानंतर ऑपरेशन सिंदूरद्वारे शंभर पाकिस्तानी अतिरेक्यांचा खात्मा भारतीय सैन्याने केला. दहशतवादी हल्ला करणारे तर उद्ध्वस्त केले, इतकेच नाही तर सीमेवर आजही सक्त निर्देश आहेत. गोळीचे उत्तर गोळ्यांनी दिले जाईल, त्यामुळे उबाठाला आंदोलन करायचे असेल तर सीमेवर जाऊन करावे, असा पुनरुच्चार खासदार अनिल बोंडे यांनी केला.
उबाठा उपद्व्याप उपद्व्याप करणारच आहे, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय लक्षात घेतलं पाहिजे. हे काही थेट भारत पाकिस्तानचा सामना नाहीये. आशियाई कप मध्ये आपण खेळतोय आणि ते इतरही देशांसोबत खेळणार आहे आणि त्यासोबतच पाकिस्तान जर आला त्या नंबरमध्ये तर त्याला काय पास ऑन देणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यासोबत खेळल्या जाणार आहे. आणि यांनी शिकू नये, हे ज्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसतात त्या काँग्रेसवाल्यांनी निषेधाचा खलिता पाठवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही. सव्वीस अकरा मध्ये दीडशे लोक मरण पावले, आपले सैनिक मरण पावले, पोलीस मरण पावले, यांनी काय पाठवलं? निषेध, पण उत्तर दिलं नाही. पहलगाम मध्ये पंचवीस हिंदू मरण पावल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंचवीस मिनिटाचा एअर स्ट्राईक जो केला त्यामध्ये शंभर पेक्षा जास्त अतिरेकी मारले गेले, अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त झाले.
एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून मिसाईल फेकू शकत होते तेच विमानतळ उद्ध्वस्त केले. आणि आजही सीमेवर सक्त निर्देश आहे, गोली आई तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा. आणि म्हणून अशा करारी प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे उभं राहणं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे, उपद्व्याप करणं नाही. आणि उपद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर जरा बॉर्डरवर जाऊन या म्हणा, तिथे आंदोलन करा.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला महानगरपालिकेच्या काही पाण्याच्या टाक्यांचा परिसर दारुड्यांचा अड्डा झालेला दिसतो. विशेष करून रेल्वे स्टेशन परिसरातील पाण्याच्या टाक्यांना दारू पिणाऱ्यांनी वेढा घातलेला दिसतो. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमणे शक्य नाही. त्यामुळे मग दारू पिणाऱ्यांचे फावते रात्री उशिरापर्यंत त्यांचा गोंधळ सुरू असतो आणि सकाळी रिकाम्या बाटल्या इतरत्र दिसतात. या प्रकाराला आळा घालण्यासाठी महापालिका प्रशासनाला पुढाकार घेता येईल का, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. कारण नेहमीसाठी या लोकांना रान मोकळे मिळणे हे देखील धोकादायक आहे, असं या भागातील नागरिकांचे म्हणणे आहे. पाण्याची टाकी ही अतिशय महत्वाची असून या ठिकाणी अशा प्रकारे मद्यपींचा हैदोस थांबवण्याची गरज आहे. इतकेच नाही तर पाणीच्या टाकीच्या परिसरात मनपा कर्मचारी व्यतिरिक्त कोणालाच प्रवेश देऊ नये, अशी मागणी समोर येत आहे. अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथे ऑनलाईन बदली प्रक्रियेमुळे शाळेतील दोन शिक्षकांची बदली झाली असली तरी त्यांना शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पूर्ण होईपर्यंत कार्यमुक्त करू नये, अशी जोरदार मागणी शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. अकोली जहागीर येथील शाळेतील सहाय्यक शिक्षक राणी दिगंबर ढोले व हरिदास ज्ञानदेव पंधरे यांच्या कार्यकुशलतेमुळे शाळेची शैक्षणिक गुणवत्ता आणि पटसंख्या लक्षणीय वाढली आहे. इंग्रजी सारख्या विषयातही विद्यार्थ्यांनी चांगली प्रगती केली असून आजवर एकाही विद्यार्थ्यांनी खासगी शाळेत प्रवेश घेतलेला नाही, हे विशेष. चिमुकल्या विद्यार्थ्यांचे हेही म्हणणे आहे की आम्हाला आमचेही शिक्षक शिक्षिका हव्यात.
माझ्या टीचर राणी टीचर आज यांची बदली होणार आहे, हे आम्हाला थांबवायची आहे, कारण माझ्या टीचर आमच्यासाठी सर्व काही आहेत. आमचं आमचं चालू सत्र हे पूर्ण झालेलं नाही, म्हणून आम्हाला आमच्या टीचर वापस पाहिजे. जर आम्हाला मिळाल्या नाहीत तर आम्ही हे शाळा सोडून दुसऱ्या शाळेत जाऊ.
नयन श्रीकृष्ण चांद. मी तुम माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा राहते. आम आमचे म्हणजे सर मॅडम हे आम्हाला वापस पाहिजेत. मॅडम मॅडम हे वापस पाहिजेत, नाहीतर आम्ही शाळेत जाणार नाही.
तसेच पालकांनी म्हटले की या शिक्षकांच्या कार्यमुक्तीमुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता असून शाळेच्या पटसंख्येवरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सत्राच्या मध्यात नव्हे तर वर्षाअखेरीस शिक्षकांना कार्यमुक्त करावे अशी मागणी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांच्याकडे करण्यात आली आहे.
जे असे म्हणणे आहे की जर समजा हे शिक्षक पूर्ण सत्र होईपर्यंत जर थांबले नाही तर आम्ही आमचे पोरं कॉन्व्हेंटमध्ये पाठवणार आहे. शासनाचे धोरणच असं चुकीचं आहे की त्यांनाच जिल्हा परिषद शाळा बंद पाडायच्या आहेत. त्याच्यामुळे हे चुकीचे धोरणं शासन राबवत आहे. त्यांना जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्यासाठी ते शा मधातून सत्र न संपता बदल्या करत आहेत आणि नवीन नवीन शिक्षक इथं पाठवत आहेत.
अकोली जहागीर येथील आमची माध्यमिक शाळा इथं जे शिक्षकांची बदली झालेली आहे ती बदली आम्हाला कोणाच पॅरेंट्स लोकांना मान्य नाही आहे. ती बदली घ्यायची जर असेल तर तुम्ही उन्हाळ्यात घ्या किंवा जेव्हा सत्र संपेल तेव्हा घ्या. याच्यानंतर कारण की मुलांची जे तुम्ही आणलेलं आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत की शिक्षकांचं आणि मुलांचं बॉन्डिंग एकत्र आलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत एकच शिक्षक राहील. तर मग आता का तुम्ही ह्या बदल्या बदलवत आहे? त्यांचं सत्र पूर्ण होऊ द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्यांचा जो काही तुम्हाला कारवाई करायची आहे ते कारवाई करा, अशी आमची गावकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
समाजाभिमुख पत्रकारितेचा वसा निरंतर जपणार, आर आर सी नेटवर्कचे संचालक बंडूभाऊ देशमुख यांची वर्धापन दिनी ग्वाही. वर्धापन दिन पाहता आर आर सी वर शुभेच्छांचा वर्षाव. आर आर सी कार्यालयात मान्यवरांची होती उपस्थिती. आर आर सीच्या चोवीसव्या वर्धापन दिनास आमदार, जिल्हाधिकारी, एसपींच्या शुभेच्छा. एअरटेलच्या नॅशनल हेडने घेतली संचालक पंकज देशमुख यांची भेट. पूर्वग्रहित अकोला पोलिसांना सुप्रीम कोर्टाची फटकार. पहिल्यांदाच हिंदू आणि मुस्लिम तपास अधिकारी करतील तपास.
आरोग्य यंत्रणा सक्षम करण्याचे आरोग्य मंत्र्यांचे आदेश. रुग्णालयात स्वच्छता नसेल तर कारवाई करू, दिला दम. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख सदतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.